कुरुंदवाड नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक चार व पाचमध्ये राजर्षी शाहू आघाडीचा दमदार घर-घर प्रचार. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार आणि पाचमध्ये राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार उत्साहात आणि योजनाबद्ध पद्धतीने घर-घर जाऊन प्रचार करत आहेत. या प्रचाराला स्थानिक नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून परिसरात आघाडीची जोरदार चर्चा सुरू आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये बाबासो उर्फ जय मल्लू कडाळे, सुनंदा धनपाल आलासे, तर प्रभाग क्रमांक पाचमध्ये अक्षय आलासे व जयश्री पाटील हे उमेदवार रिंगणात असून नगराध्यक्षा पदासाठी मनीषा डांगे आघाडीच्या वतीने मैदानात आहेत. माजी नगराध्यक्षा म्हणून मनीषा डांगे यांनी शहरात अनेक दर्जेदार विकास कामे राबवली असून त्यांच्या कार्यकाळात मूलभूत सुविधांचा दर्जा वाढवण्यासाठी मोठे योगदान त्यांनी दिले. त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष अक्षय आलासे यांनी देखील पायाभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते विकास आणि विविध योजनांच्या अंमलबजावणीत सक्रिय योगदान दिले. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार जय कडाळे हे सामान्य नागरिक आणि त्यांच्या समस्या यांचे उत्तम जाणकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी विविध नागरी अडचणींचे निराकरण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. सुनंदा धनपाल आलासे पाटील या देखील आपल्या सामाजिक कामांमुळे प्रभागात परिचित असून महिलांमध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे. ज्येष्ठ नेते धनपाल आलासे व माजी उपनगराध्यक्ष शरद आलासे यांनी प्रभागातील केलेली कामे बघता सुनंदा आलासे यांना प्रचारादरम्यान चांगला प्रतिसाद मिळत आहे.